साठी नाही. अरे स्वतःसाठी जगतो आणि स्वतःसाठी भायावर करतो तो खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा कार्यकर्ताच नाही. जो समाजासाठी लढतो, समाजासाठी वेळ आल्यानंतर भायावर करायची तयारी ठेवतो, तो खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांचा मावळा आहे. या सुद्धा भूमिका आपल्याला पार पाडाव्या लागतात. अनेक वेगवेगळे काल परवा माझ्याकडे जिल्हा परिषदेची मेडिकल भरती झाली आरोग्य विभागाची, 4 महिने झालं दादा तो शिव ऑर्डरच द्यायना. मी काल जाऊन बसलो, त्याला सांगितलं मी उठत नसतो हा, नाही दिलं तर मग आज सांगावं लागतं साहेबांना पटत नाही माझं काही गोष्टी, पण आतल्या हाताने करतो आम्ही. काय करता, पर्याय नाही ना. अरे लढा तुम्ही, जनता तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. सगळ्यात महत्वाचं लढाईची तयारी ठेवा. संघर्ष योद्ध्याच्या तालमीतले आपण कार्यकर्ते, आपण याच्या लुचपुच्या तालमीतले कार्यकर्ते आहे का? अरे ही तालीम म्हणजे अखंडित अभेद्य तालीम आहे. या सुरुंगाला कुणी छेदू शकत नाही. या सहवासात आपण सर्वजण राहणार या ठिकाणी मावळे. त्यामुळे खऱ्या अर्थाने वर्धापन दिनाच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देताना सांगतो, अरे धीर धारा, काहींना तर लय घाई झाली. अरे आहे ना नेता, अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे. नेत्याला राजकारणातलं सगळं फायदे तोटे गणित जुळातात, आपण चाललोय तेवढं बघा ना नेत्याला म्हणून. अरे आपण लय अंड्यात येत. आपण ज्यावेळेस हापचेटी हिंडत होतो तेव्हा नेता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता. जरा धीर धारा, कळ काढायची शिका. अरे आपल्याला सगळ्यांचा विचार करणारा नेता आहे, स्वतःसाठी जगला नाही. आदरणीय पवार साहेब स्वतःसाठी जगले नाही, हे तुमच्या आमच्या सर्वांसाठी जगलेले. अरे पवार साहेबांनी कित्येक लोकांना सत्तेवर बसवलं, कित्येक लोकांना खुर्चीवर बसवलं. अरे ही जाणीव पाहिजे. परमेश्वर कुठेतरी पाहतोय परमेश्वर. अरे परमेश्वराला माहित आहे ना, अरे या माणसाने काय केलं स्वतःसाठी? अरे जे केलं ते समाजासाठी केलं. कधी कार्यकर्त्याला रात्री अपरात्री अडचण आल्यानंतर पवार साहेब त्या ठिकाणी फोन करतात. एखादा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तरी साहेब कलेक्टरला सांगतात, माझा कार्यकर्ता आंदोलनाला बसला, तुम्हाला गेलं पाहिजे. एखादा कार्यकर्ता रस्ता रोको करीत असताना गुन्हा दाखल झाला, पवार साहेबांना बातमी कळाली, पवार साहेब कुठं जरी असले तर आपल्या आधी त्या कलेक्टरला फोन जातो, SP ला फोन जातो, माझा कार्यकर्ता हा चुकीचं करायचं नाही आणि समजून घ्यायचं. आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही हा, मग आम्हाला विचार करावा लागेल. साहेब असे म्हणत आहे, कळतं का तुला, बघून घेतो. बघून नाही, तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर मग आम्हाला विचार करावा लागेल. हे इसमें बहुत दम है, इसमें बहुत दम है. नाही तर तुम्हाला वाटतं दम म्हणजे काय, ए बघतोय का रे हराम, हे ज्याची त्याची स्टाईल असते. मी जर म्हणलो तर बघून घेतो, ते नाही इसमें दम नाही. मला म्हणाले तुला समजत का नाही तर बघा तुला उलटा पालटाच करून टाकीतो. हे आपली स्टाईल. आव्हाड साहेबांची सुद्धा बघून घेतो लगे.
हा, पण या सगळ्या दमात मोठा दम कोणचा? माझ्या समोर एकदा साहेबांनी एका अशाच एका मोठ्या हस्तीला सांगितलं होतं, निलेश लंके हा माझा कार्यकर्ता आहे, लोकवर्गणीतून विधानसभेची निवडणूक लढवितोय, त्याला जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर पाहू आपण. अरे महिनाभर झोपला नसेल कार्यकर्ता, बरोबर आहे ना? आमच्या जिल्हाध्यक्ष महिनाभर झोपला नसेल ये, त्याच्यामुळे आम्हाला तर कायम टचका असतो, साहेब हसले का आणि साहेब गप का, त्याच्यामुळं आपण सगळ्यात जास्त भेऊन असतो. साहेब हसल्याला गणित तुम्हाला जर कळालं ना, जायला तुमच्या टांग खालून जाईल. आणि साहेब गप का हे जरी तुम्हाला कळालं ना, जायला आपण तर तुमच्या समोर लोटांगणच घेईल. अरे हे समजलं नाही म्हणून 55 वर्ष राजकारणात, देशाच्या राजकारणात टिकून राहायला नेता आहे आदरणीय पवार साहेब. हे सोपं नाही, हे सगळं तुम्हाला गणित शिकवले असते, हे समजून घ्यावं लागत. साहेबांसमोर प्राचार्य म्हणून जायचं नाही, साहेबांसमोर साहेब आज्ञाधारक विद्यार्थी आहे. साहेबांची नजर एखाद्यावर पडली ना, त्याचं सोनं होतं. हा परेश आहे आपल्यातला परेश, त्याचं उदाहरण हे ग्रामपंचायत सदस्याचे स्वप्न न पाहिलेला माणूस एवढ्या मोठ्या दिल्लीसारख्या ठिकाणी गेला, त्याचं सर्वश्रेय. अरे माझ्यासारख्या सोडून द्या, अनेकांना तुम्ही आज हे सगळे व्हाईट कॉलर कपडे घालून बसले ना, राग नका म्हणून देऊ, माहित म्हणता नाही आम्ही काय आता वेगळे कपडे घालू का? त्याच्या मागे काहीतरी श्रेय आहे ना. राज्याचा सहकार कुणी उभा केला? अरे सहकारामध्ये असताना विरोधी बाकाव असणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कारखाना अडचणीत नाही आला पाहिजे, त्याला मदत करा म्हणणारा नेता म्हणजे आदरणीय पवार साहेब आहे. एखादी सहकारी बँक आहे विरोधातली, पण अडचणीत नाही आली पाहिजे, असा विजन असणारा नेता, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारा नेता म्हणजे आदरणीय पवार साहेब आहे. नाही तर हल्ली बघितलं आपण, मुह में राम और बगल में सुरी. अरे लय वाईट काळ चालत नसतो. रावणा इतका शहनशाह, रावणा इतका सर्वश्रेष्ठ, त्याचा सुद्धा काळ संपला. आपल्या खेड्यापाड्यात आपण वागत असताना म्हणतो तुला हिटलर लागून गेला का? हिटलरला सुद्धा सगळ्यात कमी काळ मिळालेला आहे, ध्यानात धरा. आशावादी राहायचं शिका, आशावादी राहायचं शिका. आपण आपल्या गावात लहान असताना गावात ज्याची लेप चलती होती, लेप पाटील की मोठी होती ना, तेव्हा आज आपल्या मग कार्यकर्ता म्हणून हिंडतो. हे दिवस बदलत राहते.
हे दिवस बदलत राहत्यात आणि हे दिवस बदलायचे असेल ना तर आशावादी राहायचं. अरे बिळात शिरणारा कार्यकर्ता असतो का कुठं? लढायची तयारी ठेवा, संघर्ष करायची ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्हाला वाटतं आता निराश झालो, उदास झालो, ते आता मोबाईल आहे ना सगळ्यांकडे, युट्यूबवर फक्त पवार साहेब टाका आणि पवार साहेबांचं जीवनचरित्र पहा, तुम्हाला आयुष्यात कधी अपयश येणार नाही. maharashtra मध्ये ज्यावेळेस आपण छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन काम करतो, छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन काम करतो, तुमच्या आमच्यासारख्याला आदर्श ठेवतो आपण छत्रपती शिवराय. आणि दुसरा आदर्श आपल्यासाठी आदरणीय पवार साहेब आहे. फक्त पवार साहेबांचा जीवनपट पहा, तुम्हाला आयुष्यात कधी निराशा येणार नाही हेच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी. आता पुढं तर काहीच नाही का? रामकृष्ण हरी. आणि तुतारीच येणार.
यानंतर माजी आमदार जयदेवजी गायकवाड साहेब, मी आपणास विनंती करतो की आपण संबोधित करावं.
मी गड किल्ले संवर्धन मोहीम आम्ही हातात घेतलेली आहे.
गडकिल्ले संवर्धन मोहिमेच्या वतीनं साहेबांचा सन्मान होतोय. गेले 4 महिन्यापासून छत्रपती शिवरायांचा विचार आणि छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांचा संवर्धन करण्याचं काम ती मोहीम करते. त्यांच्या त्या मोहिमेच्या शुभ हस्ते या ठिकाणी साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मान करतायत पारनेर लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब. यानंतर माजी आमदार जयदेवजी गायकवाड साहेब संबोधित करतील.
देशाच्या लोकशाहीला विचारांचा प्रकाश देणारे आपल्या देशाचे सर्व राष्ट्रपुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आपल्या या पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले पक्षाचे संस्थापक आदरणीय साहेब आणि विचारपीठावरील सर्व खासदार, आमदार, मान्यवर, विशेषतः आपल्या पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि मित्रांनो, मी बोलायचं बरंच ठरवलं होतं, परंतु चारच